श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Kalpana Rocks चॅनलवर. तर आता आम्ही आहोत हॉस्पिटलमध्ये. मी, मम्मी, आजी आली आहे आणि पप्पा. आता पप्पा आता आजारी आहेत. काल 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 पप्पांना परवा पप्पांना झोपायला जमत नव्हतं रात्रभर. ते असे पूर्ण असे अस्वस्थ झालेले, रेस्टलेस बोलतात तसं झालेलं. श्वास घ्यायला पण जरा हे काय बोलतात त्याला, त्रास होत होता.
त्रास होत होता.
तर आता त्यांना आता ऍडमिट केलंय कालच. तर बघू, सलाईन लावलंय कालपासून. तिसरी बॉटल आहे ना,
जास्त तीनच्या वरती झाला.
तीनच्या वरती झाले बॉटल. आणि ब्लड ब्लड ग्रुप पण घेतलाय, खूप सारे सारे इंजेक्शन पण दिले आहेत. आजच एक्सरे काढलाय आणि ईसीजी पण काढला काल. तर डॉक्टर आलेले, डॉक्टर बोलले काय टायफॉइड झाला ना. मग
डॉक्टर बोलले काळजी घ्या. रिपोर्ट आता येणार आहेत आज सगळे आणि ते सांगणार आहेत मला नक्की काय प्रॉब्लेम आहे आणि कशामुळे त्यांना एवढा त्रास होतो.
तर आपण आईला विचारू, आईला काय वाटतंय.
आईला काय वाटायचंय, तो अंगावरती काढतो, ऐकत नाही म्हणून सनी हा त्रास झाला एवढा. काल तर एवढा त्रास झाला, सारखा असा आई काय करू काय करू असं करायचा नुसता हे करून सगळं. शेवटला मी आंघोळ केली, देवाच्या पाया पडले, स्वामीच्या फोटो डोका फाडलं माझ्या पोराला एकदम व्यवस्थित होऊन दे म्हणून सर. तर माझ्या पोराला चांगले डॉक्टर भेटले आणि व्यवस्थित अगदी आता जरा व्यवस्थित दिसतोय. नाही तर मला काल अख्खा दिवस का दोन वाजल्यापासून, रात्री दोन वाजल्यापासून मी जागी होते, पण अख्खा दिवस सुद्धा मला झोप आली नाही. चांगलं ऐकलं तेव्हा मला बरं वाटेल.
तर हे सगळं आजारी पेशंट डोक्याला हात लावून बसले. काय माहित कसलं टेन्शन घेतलेलं की यांना झोपच लागत नव्हती. एवढं काय तर टेन्शन आहे नाही तरी झोप लागन लागत न पर्यंत टेन्शन घेऊन बसले. आणि मम्मीला काय वाटतं ह्याच्याबद्दल?
टेन्शन कसलं नाही त्यांना, पण बोलतात ना बीपी हाय झाला अचानक कामात आणि मला कॉल आलेला की असं असं झालंय. मी पण कामातून सोडून पटकन गेले आणि त्यांना घेऊन आले आणि दुसऱ्या दिवशी इथे त्यांना ऍडमिट केलंय हॉस्पिटलमध्ये. आता बघू अजून किती दिवस ठेवतात आहे. पण बोलतात ना की जेव्हा त्यांना असा त्रास झाला ना, मी त्यांना फॅमिली डॉक्टरला घेऊन गेले. डॉक्टर पण एवढे छान भेटले आणि बोलतात ना, मला तर असं वाटतं ना खरंच स्वामींनीच सर्वांना पाठवलं माझ्या हेल्पसाठी. मला वाटलं नव्हतं की म्हणजे एवढं माझ्या मदतीला सर्व धावून येतील आणि सर्वांनी मला बोलतात ना खूप छानपैकी आम्हाला हेल्प केली सर्वांनी, त्यामुळे मला खूप छान वाटलं. असंच स्वामींची पण कृपा आमच्या राहू दे म्हणून बोलतात ना, आपल्या कर्माचे फळ आहे ते आपल्याला भेटतातच. तसंच मी तर समजते ना काहीतरी पुण्य केलं असणार म्हणून आज माझ्या मिस्टरांना बोलतात ना की बोलतात ना वेळ आलेली अ, काय काळ ना काळ काय हा काळ आलेली, पण अ, बोलतात ना काळ आलेली पण वेळ नव्हती आली.
काळ आलेला तर.
तशीच अ, बोलतात ना स्वामींची कृपा झाली. मी तर हेच बोलेल की बाबा खरंच आमच्या पाठी असेच स्वामी कायम तुम्ही उभे राहा.
तर एवढं सगळं बोलली आहे मम्मी, खूप बरं वाटलं ऐकून. तर बघू डॉक्टर काय बोलतात पुढे येऊन. मित्रांनो, आता बघू डॉक्टर पुढे जाऊन काय बोलतात. तर डॉक्टर येतील, एक्सरे रिपोर्ट पण येतील, त्याच्यावर कळेल की नक्की काय झालंय. ते बोलतायत कंबर पण दुखते आणि श्वास घ्यायला प्रॉब्लेम होतोय. तर आता अं, छातीचा काढला एक्सरे, तर त्यामध्ये काय सांगतात ते बघू. तोपर्यंत तुम्ही पण तुमच्या परिवाराची काळजी घ्या. तर चला, इथेच व्हिडिओ एंड करतो. तुम्ही पण काळजी घ्या, नीट राहा. श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.